आज बापूजी विद्यालयामध्ये परिपाठ हा पार पडला. त्या संदर्भात आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेणार आहोत की त्यांना परिपाठ काय वाटला, कसा वाटला, परिपाठाचा विद्यार्थ्यांना काय फायदा झाला, या संदर्भात आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेणार आहोत. प्रथमतः ताई, तुझं नाव सांग.
शेख सानिया फिरोज, वर्ग आठवी ब.
तुला या परिपाठाविषयी नेमकं काय वाटतंय, कशाबद्दल, म्हणजे काय त्याच्यातून नॉलेज भेटलं?
आपण केव्हा काय कोणत्या शाळेमध्ये गेलं, काही भाषण स्पर्धा तीन असतील, तेव्हा आपल्याला ते बोलण्यासाठी भी वाटू नये, भेटवावं म्हणून आपल्याला ते एवढं उपयोग वाटलं.
आपल्या सर्वांना माझे नाव बुशरा आयुब अतार. हा परिपाठ यासाठी घेतला जातो कारण सगळ्यांना सर्व सर्व जनरल नॉलेज मिळावं, सर्व काही माहीत असावं, बोलण्याची क्षमता वाढावी, स्टेजवर यावे, हा या परिपाठाचा उद्देश आहे.
नमस्कार, वाघमारे अंकिता. परिपाठ म्हणजे घट्ट मन व्हावं आणि आपल्याला कुठे गेलं तर भीती नाही वाटावी, त्याबद्दल असतं परिपाठ.
या परिपाठातून जनरल नॉलेजचा सुद्धा मध्ये काही भाग घेण्यात आला, त्या संदर्भात काय म्हणाल तुम्ही? जसे करून भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं ज्ञान अवगत होईल तुम्हाला किंवा स्पर्धा परीक्षा सुलभ जातील, या संदर्भात काही मदत होईल का असं वाटतं?
आपल्याला IAS परीक्षा, UPSC, MPSC हे काही परीक्षा द्यायची असतील तर त्यासाठी ह्या जनरल नॉलेजच्या प्रश्नांची गरज भासते. यामुळे हे जनरल नॉलेजचे प्रश्न घेतले जातात.
तुम्हाला काय संदर्भात वाटते असं?
असं की काही आपल्याला कोडे होते, त्यामध्ये कोडे म्हणजे काही आपल्याला कुणी काही विचारलं त्याच्यावर उत्तर यावे. जनरल नॉलेजचे प्रश्न होते. आपल्याला जगामध्ये कोणती परीक्षा द्यायची अशी अशी MESC, MPSC, UPSC, त्याच्यामध्ये प्रश्न येतात, ते आपल्याला माहीत असणं गरजेचे असते, म्हणून ती प्रश्न घेतले जातात.
MPSC, UPSC. मग या परिपाठातून एखादा प्रश्न असेल, तो प्रश्न चूक की बरोबर हे सगळ्या विद्यार्थ्यांना लक्षात येते. इंद्रधनुष्याचे रंग किती हा प्रश्न सरांनी किंवा मुलीने विचारला, त्याबद्दल त्या इंद्रधनुष्याचे रंग किती आणि त्याचे कलर कोणकोणते हे जे सगळ्या विद्यार्थ्यांना माहीत होते, हे या संदर्भात काय वाटते?
सर्वांना माहीत होते तरी तो प्रश्न पाचवीसाठी सहावीसाठी होता म्हणून ते हात वर करत नव्हते आणि तो जातानाही पाणी पी असा होता, पण त्याचे कलर जा म्हणजे जांभळा, ता म्हणजे तांबडा, जाता ना म्हणजे नारंगी, जाताना ही म्हणजे हिरवा, पा म्हणजे पारवा, नी म्हणजे निळा आणि पी म्हणजे पिवळा. जाताना ही पाणी पी हे आम्हाला सरांनी शिकवलं होतं, पण आम्ही परिपाठात भाग घेतल्यामुळे आम्हाला संधी मिळाली नाही सांगायची. पण खालच्यांना जरा भीती वाटत होती पुढे येऊन सांगायची, म्हणून ते सांगू शकले नाही. आम्हाला येत होतं पण आम्हाला संधी मिळाली नाही.
या परिपाठाचा फायदा तुम्हाला किती होईल असं काय वाटतं भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने?
हा, आम्हाला स्पर्धा परीक्षा आहेत, आता पण NMS आहे, यामध्ये पण आम्हाला खूप फायदा आहे या परिपाठाचा, कारण याच्यात जनरल नॉलेजचे प्रश्न विचारतात, कोडे विचारतात, इंग्रजी शब्द, प्रश्नमंजुषा असे काही घटक आहेत आणि हे आम्हाला भविष्यात कामाला येतील आणि आमचं स्टेज करेज वाढेल, याच्यासाठी हा परिपाठ ठेवला आहे.
अशा पद्धतीनं बापूजी विद्यालय रोकडा सावरगाव या ठिकाणी परिपाठ पार पडला. अगदी सुंदर आणि खूप सुंदर अशा पद्धतीचा हा परिपाठ सगळे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. यातून एवढंच सांगायचंय की परिपाठातून जनरल नॉलेज असेल किंवा विद्यार्थ्यांमध्ये स्टेज करेज असेल, त्या विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास स्वतःबद्दलचा कशा पद्धतीने निर्माण होईल या पाठीमागे हा उद्देश ठेवून हे परिपाठाचं आयोजन बापूजी विद्यालय रोकडा सावरगावमधील वर्ग आठवी अ ब अशा पद्धतीनं माननीय लवराळे सर यांनी ह्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून, तसेच माननीय नायवार मॅडम यांनी असं मार्गदर्शन करून या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी बापूजी विद्यालय या ठिकाणी हा अशा पद्धतीचा हा परिपाठ पार पडला.